नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण <clears throat> आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आणि रोमन संख्या चिन्ह पाहतोय. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे इंग्रजीतील एक ते शंभर जे अंक आपण लिहितो त्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणतात. आणि रोमन संख्या चिन्हामध्ये कसं लिहायचं ते आज आपण शिकणार आहोत. प्रथमतः आपण एक ते वीस रोमन संख्या चिन्ह कसं लिहितात ते पाहूया. पहा, एक साठी आय, काय काय लिहिलं जातं? आय. दोन साठी डबल I, तीन साठी ट्रिपल I, four साठी म्हणजे चार साठी I V, पाच साठी व्ही, सहा साठी व्ही आय, सात साठी व्ही डबल I, आठ साठी व्ही ट्रिपल I, नऊ साठी I x आणि दहा साठी एक्स लिहिला जातो. त्याच पद्धतीनं अकरा साठी एक्स आय, अकरा साठी एक्स आय, बारा साठी एक्स डबल I, तेरा साठी एक्स ट्रिपल I, चौदा साठी एक्स I V आणि पंधरा एक्स व्ही, सोळा साठी एक्स व्ही आय, सतरा साठी एक्स व्ही डबल I, अठरा साठी X V triple I, triple I तीन आय आहेत ना. आणि एकोणावीस कसे लिहिले जातात? एक्स I x आणि वीस साठी डबल एक्स. समजलं आपल्याला? एक्स डबल एक्स. तीस साठी काय घेतलं जाईल? ट्रिपल एक्स. चाळीस साठी चार एक्स. किती? चार एक्स. या पद्धतीने आपल्याला एक ते वीस वरून आपल्याला पुढील संख्या लिहिता येतात. चाळीस पर्यंत आपल्याला चार एक्स घेतल्या जातात आणि पन्नास ला पन्नास ला काय लिहिलं जातं ते आपण पाहूया. बघा, अजून पुन्हा एक आपण एक साठी आय, पाच साठी व्ही, दहा साठी एक्स, पन्नास साठी एल लिहिलं जातं, शंभर साठी सी लिहिलं जातं आणि पाचशे साठी डी लिहिलं जातं आणि एक हजार याला एम. आता पन्नासच्या पुढील संख्या कसं लिहिणार? मग उदाहरणार्थ मला लिहायचे एक्कावन्न, तर मला पन्नास ला काय म्हणतो आपण? एल आणि एक ला आय, बावन्न ला एल डबल I. तसंच याच पद्धतीनं आपण एक्स पाहिलं, एक्स म्हटल्यानंतर बत्तीस लिहायचे असतील मला तर ट्रिपल एक्स आणि दोन आय. या पद्धतीनं आपण हे रोमन संख्येमध्ये आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हाचं रूपांतर रोमन संख्या चिन्हामध्ये करतो. हा, आलं का ध्यानात? ओके, चला तर मग आपण काही आपण उदाहरण उदाहरणाचा अभ्यास करूया. बघा, स्वाध्याय एक पॉईंट एक मधला पहिला प्रश्न आहे, पाचशे या संख्येला रोमन संख्या चिन्हात कसे लिहितात? पहा बरं, एल म्हणजे काय सांगितलं आपण?
पन्नास. सी म्हणजे शंभर, व्ही म्हणजे आणि एम म्हणजे काय?
शंभर, पाचशे,
हजार. मग या प्रश्नाचं उत्तर आपलं काय राहील? डी. पाचशे म्हणजे डी. ओके. पंचावन्न ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहितात? आपल्याकडे चार पर्याय दिलेले आहेत. सी व्ही, सी म्हणजे काय रे?
शंभर,
शंभर. व्ही म्हणजे पाच, म्हणजे ही एकशे पाच झाली. एल व्ही, एल म्हणजे किती?
पन्नास,
पन्नास. व्ही म्हणजे पाच, म्हणजे ही कोणती संख्या झाली? पंचावन्न. म्हणजे आपला पर्याय क्रमांक दोन हा उत्तर आहे. त्याच पद्धतीने बा C C X I X ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात? सी सी म्हणजे किती रे?
दोनशे,
दोनशे. सी म्हणजे शंभर, दोन सी म्हणजे दोनशे, एक्स म्हणजे दहा आणि I x आहे म्हणजेच हे नऊ झाले, हे म्हणजे दोनशे एकोणावीस. किती झाली संख्या ती? दोनशे एकोणावीस झाली. आता या ठिकाणी तुम्हाला रोमन संख्यामध्ये बेरीज आणि वजाबाकी दिलेली आहे, बेरीज आणि वजाबाकी दिलेली आहे. पहा एक्स I V म्हणजे किती रे? हा एक्स म्हणजे दहा आणि I V म्हणजे चार, चौदा अधिक सी म्हणजे शंभर आणि वजा एक्स एक्स I म्हणजे किती येते?
शंभर,
एकवीस. एकवीस अधिक व्ही I I म्हणजेच सात. यांची जर मांडणी केली आपण तर चौदा अधिक शंभर वजा एकवीस अधिक सात. मग आपण काय करूया, प्रथम पहिले यांची वजाबाकी करून घेतली तर शंभर मधून एकवीस गेले, एकोणऐंशी उरले, अधिक हे चौदा अधिक सात यांची बेरीज येते चौदा आणि सात एकवीस, हा म्हणजेच शंभर याची वजाबाकी आली. म्हणून माझा पर्याय बेरीज. हम्म समजलं? त्याच पद्धतीने बघा, सत्तेचाळीस वजा दहा या वजाबाकीचे उत्तर रोमन संख्या चिन्हात कसे लिहाल? सत्तेचाळीस मधून दहा वजा केल्यानंतर किती उरतील? किती? सदोतीस. किती उरतील? किती उरतील? सदोतीस. मग सदोतीस लिहायचे कसे रोमन संख्या चिन्हात? तीस साठी वेगळे लिहायचे आणि सात साठी वेगळे. मग तीस ला काय लिहितो आपण रोमन संख्या चिन्हात? ट्रिपल एक्स, ट्रिपल एक्स आणि सात ला व्ही डबल I. मग कोणता पर्याय उत्तर आहे आपलं? तर पहिल्याच पर्यायामध्ये. याप्रमाणे.